आज मी गेलो होतो स्वारगेटवरून कल्याणनगरला मेट्रोनं. स्वारगेटमध्ये शंभर फूट खाली गेलो मेट्रोत बसण्यासाठी व मेट्रोत बसून कल्याणनगरच्या प्रवासाला चाललो. प्रवासाला जाताना जिल्हा कोर्टापाशी मेट्रो बदलून तसंच मी रामवाडीच्या दिशेने कल्याणनगरला उतरून कल्याण कल्याणनगरच्या ऑफिसला गेलो. कल्याणनगरच्या ऑफिसला जाताना <clears throat> मो मेट्रो पूर्ण खाली होती, अशी काही गर्दी नव्हती, मोकळी मोकळी होती. मिटिंगला गेलो, मिटिंग झाली आणि मिटिंगवरून संध्याकाळचं माघारी येताना कल्याणनगर ते डिस्ट्रिक्ट कोर्ट प्रवास हा इतका भंगार झाला. ही मेट्रो ट्रेन होती का लोकल ट्रेन होती तेच कळत नव्हतं. इतकी भयानक गच्च होती की वाटत ती ट्रेनमधून आता खाली पडतोय काय, इतकी गर्दी ट्रेनमध्ये होती. मेट्रोमध्ये सोयी छान होते, पण गर्दी खूप असल्यामुळं प्रवास हा सुखाचा नसल्यासारखं वाटत होतं. हे बघून घ्या किती गर्दी आहे मेट्रोमध्ये, गच्च एकदम फुल्ल भरले. डिस्ट्रिक्ट कोर्टापाशी उतरताना तर अशी मुंग्यासारखी लाईन लागलेली आहे. बघून घ्या किती गर्दी आहे ती. हे मेट्रोतून खाली उतरायला लागलोय बघा. मेट्रोत पण गर्दी आहे आणि खाली उतरल्यानंतर पण किती गर्दी आहे बघा. अशी लाईन मेट्रोचा फायदा घेण्यापेक्षा <clears throat> गैरवापर जास्त हो होण्यासारखं झालंय. इतकी गर्दी, भयानक गर्दी. लोकल ट्रेनला सुद्धा इतकी गर्दी नसते आजकाल, इतकी मेट्रो ट्रेनला गर्दी झाली. आता इथं लाईन चेंज होती, पिंपरी चिंचवडला एक लाईन जाते आणि वनाजकडे एक आणि स्वारगेटकडे एक. आता डिस्ट्रिक्ट कोर्टपाशी मेट्रो चेंज करून खाली बोगदे दिशेने चाललोय. आता इथून खाली शंभर फूट खाली जाऊन परत स्वारगेट परतीच्या मार्गाला जाणार आहे. बघा किती गर्दी दिसते ती, गच्च तुडुंब भरल्यासारखी गर्दी आहे. हे बघा किती खोल आहे बघा. आता मी आलो स्वारगेट स्टेशनला. बघा गर्दी किती आहे. इथून एक्झिट एंट्री गेट आहे, इथं पास धावून बाहेर पडता येतं व इथून वरती जाण्यासाठी लिफ्ट व पायऱ्याचा दोन्हीचाही उपयोग आहे. जशी फायद्याची आहे तशी तोट्याचीही आहे. प्रवास करताना सुखी प्रवास असेल तरच करा, जास्त गर्दी असेल तर प्रवास करू नका. जेवढं फायद्याचं वाटतंय तेवढं धोकादायकही वाटतंय, कारण की जास्त गर्दीत कधी ट्रेन बंद होईल सांगू शकत नाही. इतकी गर्दी असते की भयानक गर्दी असते. धन्यवाद.